प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे घरातील सर्वजण आता गप्पा मारत बसलेले असतात. त्यावेळी आता सर्वजण आता फक्त आमटी आणि भाताची चर्चा करत असतात. मग आता मला तर आज दिवाळी असल्यासारखं वाटतंय, कारण दिवाळीला कसं असते माहिती आहे ना, भातापासून ते मिठाईपर्यंत सर्व काही ताटामध्ये वाढलेलं असतं आणि आपण ते पाहूनच खूप तृप्त होतो. तेव्हा आता सर्वजण हसतात आणि मग प्रताप म्हणतो, कल्पना तू आणि सायलीसुद्धा खूप छान स्वयंपाक बनवता, परंतु आजच्या आमटीची वेगळीच काहीतरी चव होती. मग आता कल्पना म्हणते, मला वाटलंच नव्हतं की कधी प्रतिमाच्या हातची चव आपल्याला घेता येईल म्हणून, पण आजचा दिवस आपल्या भाग्याचाच होता. त्यावेळी अर्जुन म्हणतो, आमटीमध्ये मेथीचे जे दाणे होते ना त्यांनीच खरी मजा आली. मग आता अस्मिता म्हणते, अरे बापरे, हे तर आठवं आश्चर्य झालं, कारण तुला मेथीचे दाणे वगैरे कसे माहिती? त्यावेळेस अर्जुन म्हणतो, कमॉन अस्मिता ताई, अगं यू एसमध्ये असताना मीच कुकिंग करायचो, त्यामुळे मला सगळंच माहिती आहे. त्यावेळेस आता कल्पना म्हणते की काय रे अर्जुन, कुकिंग म्हणजे काय? तेव्हा सर्वजण आता त्याच्याकडे पाहू लागतात. मग आता पुन्हा कल्पना म्हणते, कुकिंग म्हणजे उकडलेले अंडेच ना? आता त्याच्यावर सर्वजण हसू लागतात. त्यानंतर पुन्हा कल्पना म्हणतात, कधीतरी ब बटाट्याची भाजी म्हणजे डोक्यावरून पाणी, आणि तेही विसरा, कारण तुला सुगरण बायको जी मिळाली आहे. कारण सायली आता अर्जुनकडे पाहून खूप गोड लाजते, तेव्हा प्रिया अस्मिताकडे तिच्याकडे रागातच पाहतात. मात्र सर्वांना आता सायलीचं खूप कौतुक वाटत असतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुनला खूपच शिंका येत असतात. त्यावेळी आता प्रिया म्हणते की तुला औषध देते अर्जुन. मग अर्जुन म्हणतो, मी ते नंतर घेतो, पण तू विलासबद्दल काहीतरी सांगत होती ना. त्यावेळेस ती आता पटकन तेथून पळून जाते. तर अर्जुनचा हा प्रयत्न फसतो. जिनेवरून येताना नेमकी सायलीला किचनमधून प्रिया दिसते. मग आता सायलीला राग येतो, आता पुन्हा प्रिया गेली होती का आमच्या रूममध्ये, मी आता बघते ना हे खरं सांगते, हे खरं सांगतात की खोटं सांगतात. असंच आपल्या मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागात.